आगामी काळात होऊन घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली असून नुकतीच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा तिरोडा येथे आलेली होती. त्यानंतर आता परिवर्तन जन आशीर्वाद यात्रा सुरू करण्यात आली असून 23 सप्टेंबर ते 16 ऑक्टोबर पर्यंत ही यात्रा चालणार आहे. या दरम्यान तिरोडा गोरेगाव विधानसभातील 200 गाव पुंजून काढण्याचा संकल्प यात्रेच्या माध्यमातून करण्यात आला आहे. राष्ट्रवादीचे युवा नेते रविकांत बोपचे यांना नेतृत्वामध्ये यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. Sunil Kawade, The Sting Operation News, Gondia.
अरे शरद पवार साहेबांची आहे किमया भारी.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.